उठा.
गु खा गु.
उठा. आमचा ब्रदर इकडे झोपलाय.
ब्लॉग चालू केलाय माहित काय?
ब्रदर.
तर सो गाईज, आता सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. आता मी पण उठलेलो आहे, बरोबर का नाही गाईज? चला, तुम्हाला तर माहितीच आहे, मी काल सांगितलेलं तुम्हाला का आपल्याला जायचं आहे कुठं आज. आपल्याला आज सी एस टीला जायचं आहे गाईज, बरोबर का नाही? तर फायनली आपली सगळे तयारी झालेली आहे. माझी तर लवकरच झाले, बट बाकी लोकांची आहे अजून. आम्हाला पाच वाजता निघायचं होता, पण आता पाच इथंच वाजलेले वाजलेले आहेत. बघू काय होतं. आवाज पण माझा कसा निघायला लागला वेगळाच ना जरा. चला पटापट आवरा रे. क्या कर रहे भाई लोग साले, टाइमपास. आज माझी तर चिकनात दिसायला लागलो आज. <laughs> चला गाईज, आता आपण फायनली निघणार आहेत. आज गाडीत जागा पण नाही होणार, पण ऍडजस्टमेंट करायची आहे कशी तरी. हो काय मित्रांनो, हे बघा, सध्या आम्ही सगळेजण फायनली आहेत ना अं, कसाऱ्यामध्ये आणि आम्ही गाडी लावणार आहेत ओमकारकडे. तर thank you so much भावा. रात्रीचे वाजलेले, म्हणजे सकाळचे वाजलेले सहा. Thank you so much आल्याबद्दल. कधी पण जेव्हा गाडी लावायची असली बाहेर, तेव्हा आम्ही, म्हणजे आमचा विश्वासू मित्र आहे, आम्ही याच्याकडेच लावून जातो. प्लस दादा पण आलेले आहेत, तर thank you so much दादा. सकाळी सकाळी उठवला आणि सॉरी हो काय, सकाळी सकाळी तुम्हाला उठवलेलं आहे.
नाही, काही नाही विषय.
तर मित्रांनो, असे मित्र आहेत आपल्या लाईफमध्ये, खूप सपोर्ट करतात. तुम्ही पण असेच सपोर्ट करत राहा गाईज. तर चला मग आता आम्ही, तुम्ही गाडी घेऊन जा आणि आम्ही आता जातो मुंबईला फिरण्यासाठी. चालेल, चला मग बाय बाय. संध्याकाळी येतो मग परत रिटर्न. सांग आता.
हॅलो गाईज, तुम्हाला दाखवते काहीतरी हा व्ह्यू तो बघा तिकडे.
व्ह्यू दाखवतो गाईज, एक व्ह्यू. थांबा हा, जरा वरती बघून देस. आम्ही सध्या स्टेशनला आहेत कसाऱ्याचे. ओ my God, क्या व्ह्यू है गाईज. भारी वाटत ना? ते वाटले तुला चहाची क्वालिटी आणि क्वांटिटी?
एकदम भंगार.
निशांत, कशी वाटली तुला चहाची क्वालिटी आणि क्वांटिटी?
नाही रे, बरोबर.
<laughs>
भंगार आहे, एकदम भंगार आहे.
आपल्या
चला, क्या व्हिडिओ घे ना लवकर.
आपल्या चला तिकडे पुढा व्हिडिओ घेऊ ना. आपला बात्र्याच काय तो ना चहावाला.
हा.
अजय बात्रे भावा, मिस you. तुझा चहा आठवला आता.
व्हिडिओ बघत असेल तर मिस you.
अजय
चहा एकदम चांगला बनवतोस तू.
अजय बात्रे आणि काय तर रोहित बात्रे चहा चांगला बनवता. इकडं चहा पाहिजे तसा भेटतच नाही. फायनली आपण आहेत आता स्टेशनला. गर्दी पण खूप आहे. तुलाही चालू करायचं आहे काय? करून टाक. चला, सहा एकेचाळीस झालेला आहे. आणि कितीची ट्रेन आहे रोहित?
सहा सत्तावन्न.
सहा सत्तावन्नची. चला आता दहा मिनिटं असं समजा अजून आहेतच वीस एक मिनिटं तापर्यंत पुढे जाऊ आता. हा, ट्रेन आली का काय रे?
फायनली आता आम्हाला सीट भेटलेली आहे आणि ते पण नशिबाने एकाच जागेवर सगळ्यांना. हे बघा सगळीजण आम्ही इथेच आहेत आणि ये हमारा है ट्याव ट्याव. तर चला आपण डायरेक्ट भेटू सी एस टीला. मध्ये दाखवायला काय मजा नाही आता, बरोबर का नाही? ये टोप्या घालून पोरग्या हो कुठं जात आहात? सी एस टी गु खाया
हो.
किसका? काही सध्या ना फायनली आपण पोहोचलेलो आहेत आता कुठं रे?
बाय कळा, बाय कळा, बाय कळा.
भायखळा. भायखळ्याला आपण गाईज पोहोचलेलो आहेत आणि आता इथून आपण जाणार आहेत राणीच्या बागात पहिला आणि तिथून मग बघू लांब लांब फिरूया. पण एक सांगू का, साला इकडे मुतायला जाम नंबर लागला आज, जाम हालत झालं जरा पूर्ण. इथं असं आहे ना, भायखळ्याला एक ट्रेन गेली काय येते, लाईफ मध्ये पण होतं, एक सोडून गेले तर दुसरी येते.
ट्रेन.
चला गाईज आपण पण थोडा वेळ थांबून लगेच निघू. तर फायनली गाईज आपण आता पोहोचलो आहेत राणीच्या बागाच्या बाहेर. हे बघा, जर तुम्ही कधी येत असाल तर बुधवारी नका येऊ, बुधवारी बंद राहतं. हे आमची एवढी पब्लिक आहे सगळी जण. चला जायचा, चला तर आपण आता जाऊ मग काय का नाही, फिरून फिरून येऊ जरा.
चला चलो.
शकता काय जी फायनली कशी टीम आहे इकडं. ए पण तुम्ही काय आणणार आहे? तिकीट बिकीट फाडली का नाही? घुसली चोरी चोरी चुपके चुपके.
काढले ना तिकीट.
हो काय तुझ्या पण तिकीट फाडलास का नाही? इकडे पाय ना, बाथरूम मध्ये जायला आवरायला लिस्टीप लावायला अर्धा तास थांबून ठेवला ते भायखळ्याच्या स्टेशनवर. ऐ लांडगा अस्वल आणि बिबट्या तरस कोल्हा आखी आहे तिकडे. चला पाहायला जाऊ आता. मुंबईमध्ये गावठी भाषा कशी वाटते आपली, बेसच ना. अरे धमकावते का काय इकडं? काय जण धमकाय पाहते भाई निशान. अरे पहिला खायला काय कसा जाम भूक लागेला आहे भाई. काही आपण आता सध्या अस्वल बघण्यासाठी आलेलो आहेत.
एका तिकडून पाणी तेल मारतो तो या जाळीत.
अरे हो हे बघा दिसलं काय? आणि एक खाईत आहे, म्हणजे दोन आहेत, दोन आहेत. आयुष्यात आला आला इकडे खतरनाक दिसत. हे बघा कसं
एक तिचे मागून आहे.
वाघाला बघायला आलो पण वाघच नाही भेटला, कारण की SACHIN BHOVAR आला ना लपून बसला वाघ. तर हे बघा ना पाणी किती छान, वाव भारी वाटत ना एकदम, एक नंबर. क्या भाई गजब गजब दिमाग लगाते हैं यार ये लोग, खतरनाक है. वाघच नाही ना भाई भेटला आपल्याला, काय करायचं यार. चला आता दुसरीकडे जाऊ, बिबट्या बिबट्या पाहू आता. काय आपल्याला वाघ आणि बिबट्या तर नाही बघायला, सॉरी वाघ तर नाही बघायला भेटला, पण बघा इथं तरस, त्याच्यानंतर बिबट्या. बघू आता काय होतं. हे लोक बघा कुठे आलेले आहेत. झोपलाय सकते हो गाईज, तरसे नरश्या तरश्या झोपलाय. जिसको देखने आए हैं पैसा खर्चा करके वही नहीं मिल रहा. ओ my God, आहे ना भाई, ये देखो, वो बघा बिबटे. तुम बोलना कहना क्या चाहते हो? ओ my God, ये बघा चायला काय खालाय भाईने, माजलाय तसा यार मोठा. अरे बस बस तिथे इकडे ये ना. बघितला कसा अं, काय ते आपला डुप्लिकेट बिबट्या, आपल्याकडे ओरिजिनल हल्ला करत असते. पण हे जरा ओ my God. चला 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 इकडून पाहू आता, इकडून पाहू, वाघ नाही पाहू बेटा, बिबट्या तर पाहू जरा नीट. ये देखो गाइस कैसा है बिबट्या राणीच्या बागातला. अरे इकडे ये जरा, कामालाही पाहून दिस तुला. आगे तो खतरनाक ना भाई. हा धावल तर हॅलो नाही, खतरनाक ना भाई एकदम. तर बघा गाईस कसा तिथं आपल्याला बिबट्या बघू शकता तुम्ही. हॅलो इकडे ये. बघू शकता फायनली आता आपला काय बिबट्या बघून झाला ना. बघा बिबट्या बघून झाला, तरशाय बघून झाला. तर जरा माहिती द्याल का तुम्हाला बिबट्या बघून कसा वाटला?
ओ हो, खूपच छान
छानच, खूपच छान वाटलं, कारण
हा
वाटलं.
की आमच्या आहे तालुक्यात, मोखाड्या तालुक्यात भरपूर झाले. बघून ठेव तो कसा दिसतो.
बट तुमचा तालुका मोखाडा नाही, जव्हार आहे. मोखाडा तालुका आमचा आहे.
जवळ पण आता मी मोखाड्या तालुक्यात राहते ना, म्हणून मग आता तुम्हाला झाला
अच्छा अच्छा, हो काय तुझा झाला कोण
मोखाडा तालुका तो माझा आहे, तो माझा.
असा? अरे असा रे तर तुझा काय. चालेल चला, आता कुठे जायचं आहे मलाच नाही माहीत. त्यांनी आज जाम डोका खालाय माझा, नुसती रागावते माझ्यावर. हिला आणायची नाही पाहिजे होता, एखादी दुसरी पोरगी घेणार पाहिजे होती. पहा कशी पाहते लगेच.
असं सांगत आहे मग.
आ, ई, चला काय चला जाऊ दे. ऐसा होता रहता है हमारे मजाक मस्ती में. ये देखो अभी कैसा कर रहा है, ये मेरा मोटू है, मोटू.
तो तुम्हाला
मित्रांनो आता फायनली आम्ही कॅफेला आलेलो आहे ते बघा. आणि कॅफेला आम्ही मागवलेला आहे चहा. चहा तीस रुपयाचा आहे, क्वांटिटीत आहे पण क्वालिटी नाही आहे. जाने तो कोई बात नाही. चला सगळेजण चहा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे गेंडा, गेंडा गेंडा गेंडा.
गेंडा सॉरी पान घोडा.
ये देखो,
हगून हगून मुतून तिच्या पाय शेण करून टाकलाय.
ये देखो, प्यार कर रहे दोनों और उधर कर ले लेंडा. अरे गेंडा कर रहे हैं. ये देखो गाइस, दिख रहा है क्या तुमको? मी तुम्हाला दाखवतो पानघोडा. हे बघा, दिसत असेल तुम्हाला इथं पानघोडा. बघू शकता माकडा कशी इथं आहेत.
पांडा.
अरे पांडा, ए माकडा क्या कर रहा है बे? ओए टकले, साला बहुत क्यूट है ये तो.
अरे ऐका ना,
अरे इकडं पाय, इकडं.
आता आता पाहत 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 होता
हम्म पाहतच बघा. अरे इकडे पाय ना, ओय टकलो.
मला ओळख आता.
काहीच आता फायनली आपण बघणार आहे हे बघा चितळ आणि दुसरा काय हरणी ना, ते बघा तिथं कसे बसलेले आहेत. मगाशी तुम्हाला दाखवता आलं नाही, बट आता दाखवतो, थांबा जरा. हा हे बघा. अच्छा आता काय रे पडत होतं इकडं. ओ my God, घरी आपले बैला राहतात त्याच्यात त्याच्यात काहीच नाही फरक, सेम टू सेम.
इकडून इकडून बारके हरणे नाही तर
My God, देख सकते हो कैसे जगह पे आ गए हम लोग. ये देखो गाइस, ओ नो यार, वाव भारी वाटायला लागला एकदम. आई शपथ, एक नंबर. थांबा थांबा, दाखवतो हा दाखवतो, खूप मजा येणार आहे आता. आई शपथ भारी ना आहेत, एक नंबर. थांबा तुम्हाला दाखवतो हा जागा पहिले मला भेटत असेल का हा. हे बघा गाईज कसं, वाव एक नंबर ना, मूड मध्ये आलाय. आई शपथ, ती हिवळ नाही का काय बाकीची होती. हा बघितला काय कशा खतरनाक होतं पाय ना, कसा पाख्याचा राहिला होता तो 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 दुसरा गेला बाहेर. अरे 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 बघणार आहेत पक्ष्यांचे नंदवन. हे बघा, चला सीधा इकडे जाऊया. तोपर्यंत कंटिन्यू बघत राहा, नाहीतर जर पूर्ण व्हिडिओ घेतला ना तर व्हिडिओ पण खूप मोठा होईल. हे बघा किती छान पोरं आहेत लहानली. माय गॉड, ये देखो गाइस, देखो तो गाइस ये है पैरट्स, मतलब ये पोपट अपने इधर इसको बोलते हैं पैरोटोन. ये साले दिन और रात भर प्यार प्यार करते रहते हैं.
मरीच आहेत का?
देखो गाइस, ये इधर प्यार कर रहे हैं. हमारे मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो. मोकळा वातावरण करायला आलोय मस्तपैकी. सीएसटी अजून ह्याच फिरून झालाय नाही, अजून बराच काय काय फिरायचं आपल्याला. हा बघणार आहेत आपण कासवा गाईज. हे बघा
हे मरेल आहे का जिंदा आहे?
और वो मिट्टी वाला कछुआ.
हे मरेल आहे का जिंदा आहे? जिवंत आहे ना.
जिवंत आहे ना बाबा तो.
तो डायरेक्ट सुक्का पडलाय. This is the turtle.
अरे तो सुकाय लागलाय, सुकाय लागलाय तो, माहित आहे का?
याला टर्टल म्हणतात.
तर मित्रांनो हे बघा, हे जे आपले जमिनीत राहतात ते कासव आहेत. त्याच्यानंतर प्लस पाण्यात पण आणि जमिनीत पण त्यांच्यासाठी खाण्यासाठी पण दिलेलं आहे. आपण बघणार आहोत मगरी. तर चला फटाफट बघून घेऊ मगरी. हा गाईज, मगरी मगरी मगरी. ते बघा तिथं दिसली का मगर?
असं वाटतं सगळा डुप्लिकेटच आहेत ना.
हो.
खतरनाक काम आहे रे त्यांचा.
आम्ही तशी बाहेर तशी बाहेर मोठी ती तशी.
हे बघा मगर काही जरा जवळ आले ना, मगर पाहायला चाललोय आलंय ना. ते पहा कसे फास्ट लोक चाललंय सगळे, जरा मगर पाहायला मगर पाहायला. आई शपथ आहे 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 आहे. चला चला दाखवतो हा, जवळ दाखवतो थांबा.
हॅलो, पकड़ लो. वो स्पेशल तेरे को हाय करने आ रहा है.
खतरनाक ना, असं नाही वाटत जसं काय कम्प्युटर वाला आहे.
चालत आहे ना ते पाय मग
पण ते असं वाटत होतं ना ते नकली आहे.
टोपी पाय कसले आहे ना.
हम्म भाई बेस्ट का एकदम. आता आपण बघणार आहेत पान पक्षी. हे बघा गाईज, चला लवकरात लवकर बघून घेऊ पटापट का नाही. काय गाईज इथं हे बघा कसा साखळे हे करून या लागत आहे. चला बघून घेऊ पटापट. हे बघा मित्रांनो कसं अरे तो बाकी सगळ्यात मोठा तो इथं आहे ना रे, त्यामुळे दाखवतो.
जो कितना मस्त
तोच तो बाहेर दिसला का?
अगं मार ना देखो.
ओ भारी दाखवतो, जाम मोठा पक्षी आहे. काय होते पक्षीचं नाव? दिसला का? ते तिकडं पण आहे, इथं पण आहे. कुठं ते गेला हे इथं. तर फायनली मित्रांनो आता आपण एक्झिट मारलेला आहे. अं, काही गोष्टी बघून राणीच्या बाग एक्झिट मारलेला आहे. तिकीट पूर्ण वसूल केलेलं आहे. आमचं सगळ्यांचं काहीतरी चारशे रुपये झालं तर आठ जण होतो ना सगळ्यांचं. वा तुम्हाला आता मी सिंह दाखवतो हा गाईज, थांबा जरा दोन मिनिटं.
पन्नास पन्नास रुपये घेतलं मग.
हे बघा सिंह दिसला का? फायनली अशा प्रकारे आम्ही इथून एक्झिट मारलेला आहे. आता आपण जाणार आहे दुसऱ्या ठिकाणावर. बघू कुठं जायचं आहे. गेट ऑफ इंडियाला जाऊ किंवा गेट सॉरी आपले ते गेटवेला जाऊ किंवा आपले मरीन लाईनला, बघू कुठं जायचं आहे. तर तुम्ही पण कंटिन्यू बघत राहा. फायनली गाईज आता आपण बायकावरून निघालेलो आहे. ते बघा कसा आई आहे.
आता दुपारी ट्रेन वरून आली ना.
हा आता चला गाईज, तर आई आहे वरून ट्रेन आली आहे वाशी. चला आता राहणार कुठं जायचं आहे रोहित आता आपल्याला?
C S T gate of India Marine Line.
C S T काय C S T gate of India Marine Line बस तेवढाच. आई प्रीतीना ट्रेन मधून पडली तर कसा वाटला पडून? रडू का हसू झालंय?
अरे पण तुला उडी द्यायची काय गरजच नाही.
मी मेकअप केला बरं, पाय बरं उतरून सगळा. आला.
मध्ये मागावून लोक होता.
अरे नाही तर मग ते मागून राही ना, तिकडे मागाच आहे ना.
अहो नाही, हे होता इकडून मी हात काढला.
गाईज पडले डायरेक्ट असे उलटी डायरेक्ट खाल पडेल माहित काय.
सरळ तिकडे जायचं पुन्हा.
या रवी चालते ट्रेन मधून कधी.
चलो गाईज फायनली गेल्या वर्षी पण आलेलो तेव्हा माझ्याकडे विवोचा फोन आता आणि ह्या वर्षी आयफोन आहे. सी एस टीला पोहोचलो डायरेक्ट बघा. आता इथून आपण कुठं डायरेक्ट पहिला बघू गेट ऑफ इंडियाला जाऊ, त्याच्यानंतर आपण मरीन लाईन, दोनच जागेवर फिरायचं आहे बस. काय झालेली आहे आपली गेट ऑफ इंडियाला, गेटवेला आपली झालेली आहे एंट्री. तर बघू शकता, थांबा थोडा वेळ, मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. आज काय निशान जायचा रे कुठं? ए इकडं बोटी बिटी <laughs> अलिबाग बिलिबाग हिंडून येऊ. जायचं का अलिबाग हिंडायला? एक सांगायला गेला ना तर बोटीत बसा, माझी बाई फाटत आहे रे.
जाऊ ना जाऊ ना.
कुठं
बनाना.
काय बनाना कांचे हे हॉटेलात
हा हकीकत.
सव्वीस सव्वीस नोव्हेंबर का काहीतरी, सव्वीस नोव्हेंबर ना, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अकरा काळा दिवस
इथून हल्ला झाला त्या सीएसटी स्टेशनला.
असा.
मग
गेटवेला आज आमची बहीण म्हणजे युपी फॉर फॉ sorry P P P P U भुललेली आहे, तिला शोधायला चाललोय. एवढे माणसं दादा कुठं रे घोसायचा? अरे अरे सापडली का काय? हीच ना ती, थांबा सापडलंय. हा हीच ना ती भुलेल ती. हा हीच का काय ती सापडली?
चला बसून घेऊ आपण कुठेतरी.
खोट्या भसन घ्या. पियू कशा रागावले कसा कशा मूड ऑफ झालाय?
नाही, माझा मूड ऑफ झाला.
कुछ बोले है क्या जीजू?
नाही,
फिर अरे गु खा दे, चल गपचूप.
चला ना बसायचं का?
हाय हाय हा आला आता चला घेऊन जातो इकडं. तर तसा दे आले मुंबईला घेऊन आलोय. आणि तसे
मला माहित आहे मुंबईचा कुठं काय जायचं.
काय वारू ना माहित आहे तुला?
हो मी जाऊ
जा अय इला इला सगळा माहित आहे रे, समुद्रात लटून द्या
माझ्या घरी, असा घरी मी जाऊ शकते इथून.
तिला. सा ही घरी जा रे इथून. कुठं कुठं जायचं आहे सांग बरं एकदा.
मला कुठं नाही जायचं, मला घरी जायचं.
तुला घरी जायचं आहे पण मग कुठं कुठून कसा जायचं ते सांग ना.
आता इथून चला जा स्टेशनला, तिथून कसारा बसला, तिथून जा जा कसारा बस,
स्टेशन येथून स्टेशनला चालत जाल ते, तिथून कसारा बसला जाल.
कसारा बस नाहीये.
मग तिथून ट्रेनला कसारा ट्रेनला जाणार.
दोन मिनिटं गाईज, एक फोन आलेला आहे आपल्याला. या प्रकारे आपण आता गेटवेला करणार नाही. Bye bye, tata tata. आता भेटू कदाचित पुढच्या वर्षी जमला तर येऊ, नाही तर मग नाही जमणार. चला गाईज, Bye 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 bye. आता मरीन लाईनला जाऊ. हा आहे ना, ऍक्च्युली आता आपण नारळ पाणी पिणार आहेत. हे बघा, अरे त्याच्यात काय आहे?
घे ना.
मलाई बिलाई आहे का नाही? का तसाच दिला त्याने? मलाई बिलाई काय आहे का नाही?
बिना मलाईवाला मागशील तर मलाईवाला देईल तो.
मलाई वाला पाहिजे होता ना. दोस्तारा हो, आता आम्ही चाललोय कुठं? Marine drive. चला आता गोल गोल घुम घुमते जाएंगे इधर से मस्त पैकी. इकडं आता फिरूनच आलो आम्ही एवढे, आणि आता चलो मरीन ड्राईव्ह, मरीन ड्राईव्ह. हे बघा कसा इकडं आज खूप मोठा ब्लॉग बनवला असेल ना, खूप वेळ घेतलेला आहे आज. हे बघा आपला हा ताज, पहिल्यांदा इकडून आलोय आज, असा गोल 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 घुमते घुमते. चला तर आता तिथंच भेटू डायरेक्ट. हा, जशी गाडी थांबली ना तसे सगळेजण आहे बघा ना कसं जाऊन बसले.
मुंबईतच आहे.
आणि मला भाडा द्यायला सोडून आले तिकडंच. काय सांगायचं यार. अय काय रे, गाडी तिला थांबली, तुम्ही इकडे आले, मला भाडं द्यायला सोडून दिलं झाले, टाकून पडले. माझ्याकडे जर पैसे नसतं मग. हा कुठं?
तिकडे तुला पहा खेकडा पहा. चला फिरायला जाऊ.
हा गोंटी घेऊन येतीस ना घरी होऊन.
ती पहा किती आत होते.
बाबा बाबा बाबा. आता काय आज माझी कशी मजा करायला घेतलंय, एक हाल सांगू शकतो आपण. ये! क्या कर रहा है बे साले. चला आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. आता आता घरी जा, मरते कंटाळा आलाय. चला कुठे जायचा? तुम्हालाच ना मुंबई फिरायची होती, आता फिरा ना. आई शपथ, कुछ तो गडबड हो गया भाई. अरे यार, आता मी फायनली धुलेलं आहे तोंड. बघा वॉशरूम आहे इथं, समोरच वॉशरूम होता. तोंड धुला आणि आता तोंड धुल्यानंतर बघू शकता तुम्ही हे कसं. अय चला आता निघूया पुढच्या प्रवासाला. तर हे बघा गाईज, असे फालतूगिरी करण्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता आमच्यासारखे.
सोमेश्वरला जायचं, पोरगा घेऊन जायचा, अकेले जाणे का मजा नाही.
हे बघा असं काम आहे इथे गाईज. मित्रांनो इंस्टाग्रामवर फायनली आपले हे बघा पन्नास हजार फॉलोअर्स झालेले आहेत कम्प्लीट. त्याचा सेलिब्रेशन झाला. आपल्याला ना आपले काय ते युट्यूबचा पण जेव्हा पन्नास हजार फॉलोअर्स होतील तेव्हा सेलिब्रेशन करण. म्हणजे दहा के दहा के झाले, वीस के झाले, तीस के झाले, चाळीस के झाले. पण माझा असा प्लॅन होता जेव्हा पन्नास हजार होतील ना तेव्हाच केक कापणार. आता डायरेक्ट कधी कापणार माहीत, जेव्हा एक लाख होतील ना फॉलोअर्स तेव्हा. तर आज आपण बघितलं तुम्ही कशी मुंबई वगैरे सगळी फिरून आलो. आमचा प्लॅन होता तिकडेच सेलिब्रेशन करायचा, पण आम्हाला काही जमलाच नाही. आणि ज्यांनी कोणी इंस्टाला फॉलो केला नसेल ना मित्रांनो, तर प्लीज इंस्टाला पण जा आणि फॉलो करा तुमच्या छोट्या भावाला किंवा जे माझ्यापेक्षा लहान असेल समजा मोठ्या भावाला. केक पण खूप भारी आहे. यावर्षी नाही पण जेव्हा एक लाख होतील त्यावर्षी मी मीटअप ठेवणार आहे सगळ्यांसाठी गाईज. ओके, तर चला आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू उद्या. तोपर्यंत बाय बाय.